नमस्कार, मी मृणाल, Mrunal Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रोस्टेड पंपकीन सुप. मी इथे 2 जणांसाठी सूप बनवत आहे. त्यासाठी पाव किलो लाल भोपळा घेतला आहे. त्याची साल काढून मोठ्या फोडी करून घेऊ. एक मध्यम आकाराचा कांदा घेऊ, त्याचे मोठे काप करून घेऊ. 2 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. ग्रिल पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून भोपळ्याच्या फोडी दोन्ही बाजूने भाजून घेऊ. साधारण 10 मिनिटे लागतात भाजण्यासाठी. आता कांदा आणि लसूण पाकळ्या भाजून घेऊ. भाजून झाल्या की मिक्सरमध्ये सर्व ॲड करून प्युरी करूया. आता तयार झालेली प्युरी गरम कढईत ॲड करू. आपल्या आवडीनुसार सुपी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून त्याप्रमाणे पाणी घालूया. यामध्ये चवीनुसार मीठ, काळी मिरी powder, red chilli flakes add करू. अशा प्रकारे रोस्टेड पंपकीन सुप तयार झाले आहे. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.